संविधान हे तुम्हाला तुमच्या राजकीय स्वार्थ साधण्यासाठी संविधान नाही आहे. खरं तर मनामध्ये खूप आनंद होतोय की संविधानाच्या अमृत महोत्सवी हा जागर होणं गरजेचं आहे, परंतु कुठेतरी खेदही आहे की पंच्याहत्तर वर्ष सलग संविधानाचा जागर का नाही झाला. संविधान संविधान म्हटलं गेलं, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं गेलं, जय भीमच्या घोषणा देण्यात आल्या आणि संविधानाचे वारंवार खून करण्याचा प्रयत्न केला गेला. आणि संविधानाच्या अमृत महोत्सवीच संविधानावर आक्षेप घेऊन संविधान बदलणार आहे, आरक्षण बदलणार आहे हे सांगून अमृत महोत्सवाच्या निमित्त साधून संविधानाचा अपमान केला गेला. हा अपमान ही जागर समिती कधीही सहन करणार नाही. यामुळे या उद्देशाने आम्ही ही जागर समिती यात्रा महाराष्ट्रभर काढलेली आहे. बांधवांनो, जागर समितीच्या ज्या पुस्तकीचं विमोचन इथे झालंय त्याचा उद्देश हाच आहे की घराघरात, तरुणांपर्यंत, महिलांपर्यंत संविधान साध्या सोप्या भाषेमध्ये पोचावं. कारण कुणीही येतं आणि राजकीय दृष्टी साधण्यासाठी, कुटील कारस्थान साधण्यासाठी आमच्या संविधानावर बोट ठेवावं, आमच्या बाबासाहेबांच्या इतक्या मोठ्या कार्यावर आक्षेप घ्यावा, अशांचा आम्ही इथे निषेध करतो. संविधान हे तुम्हाला तुमच्या राजकीय स्वार्थ साधण्यासाठी संविधान नाही आहे. संविधान हे भारताच्या एकसंघ होण्यासाठी, राष्ट्रहितासाठी संविधान केलेलं आहे. बाबासाहेबांनी त्याच्यासाठी स्वतःच्या कुटुंबाचा त्याग त्याग झालेला आहे, अनेक दुःख सोसले, पण या समाजाला पुढे नेता नेता भारत देशाला कसं एकसंघ व्हायचं आहे, हे राष्ट्रहित राष्ट्रसंघ कसा झाला पाहिजे यासाठी बाबासाहेबांचे हे अपार अपार कष्ट आहेत आणि त्याच्यावर गालबोट कुणी ठेवत असेल तर हे आम्ही कदापि मान्य करून घेणार नाही. कुराण सांगतं मुसलमान व्हा, कुराण सांगतं मुसलमान व्हा, बायबल सांगतं ख्रिश्चन व्हा, भगवद्गीता सांगते हिंदू व्हा, पण माझ्या भीमाचं संविधान सांगतं माणूस व्हा, माणूस व्हा. भाजपा सरकार संविधान बदलणार आहे त्या अनेक गोष्टी सांगण्यात आल्या. आम्ही अनेक संघटना संघटना संस्थांची लोक इथे सामील झालो आणि एक अभ्यास केला की खरं काय आहे सत्य. किमान अमृत महोत्सवानिमित्त तरी सत्य जगापुढे आलं पाहिजे. काय आहे हे सत्य? बाबासाहेबांनी सांगितलं सांगितलेल्या पूर्ण मूलभूत हक्क हे अशा पद्धतीने त्याचा ढाचा आहे की ते कुणीही बदलणार नाही आणि हे सर्वांना माहीत असताना सुद्धा काही गैरसमज लोकांपर्यंत पोहोचवले गेले आणि अज्ञानापुढे किंवा वाचन नसल्यामुळे काही लोकांना त्याचा भरपूर चुकीचा परिणाम झालेला आहे बांधवांनो. परंतु हे सरकार संविधान बदलणार आहे असं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा ह्या सरकारने अनेक वेळा संविधानातलं आरक्षण वाचवण्यासाठी दुरुस्त्या केलेल्या आहेत, याचं मी तुम्हाला थोडंसं इथे काही सांगू शकते. एक्क्याऐंशीवी दुरुस्ती अटल बिहारीजींच्या काळामध्ये झाली होती. ती सरकारी नोकरीमध्ये वर्षभरात जर आयुक्त्या नियुक्त्या झाल्या नाहीत तर काँग्रेसच्या काळामध्ये त्या नियुक्त्या त्या तशाच खाली पदं ठेवली जात होती आणि पूर्वीच्याच कामगाराला ते त्याचा लाभ मिळत होता. परंतु एक्क्याऐंशीवी घटना दुरुस्ती करून हे आरक्षण पुढील वर्षामध्ये सुद्धा भरलं जावं आणि पन्नास टक्के आरक्षित असावं अशी ही दुरुस्ती आरक्षण वाचवण्यासाठीच केली होती बांधवांनो. ब्याऐंशीवी दुरुस्ती केली होती. ती काय होती दुरुस्ती? लोकसेवा आयोग आणि केंद्रीय ज्या परीक्षा दिल्या जातात त्या पदोन्नतीसाठी आरक्षणामध्ये ज्या मार्गांमध्ये सवलती देण्याचं काम ब्याऐंशीव्या दुरुस्तीमध्ये केलं होतं. म्हणजे आरक्षणाला कुठेतरी पुढे नेण्याचं काम अटलजींच्या काळात झालं होतं. चौऱ्याऐंशीवी घटना दुरुस्ती बाबासाहेबांनी सांगितलं होतं प्रत्येक दहा वर्षाने मूल्यांकन करून राजकीय आरक्षण कसं वाढवता येईल यानुसार कार्य झालं पाहिजे. ती दुरुस्ती त्या राजकीय आरक्षणासाठी होती. प्रत्येक वेळा ज्या दुरुस्त्या झाल्या त्या राजकीय आरक्षणासाठी, आरक्षण पुढे नेण्यासाठी झाल्या आणि ज्या ज्या वेळा काँग्रेस सरकारच्या काळामध्ये ह्या दुरुस्त्या करून प्रत्येक वेळा आरक्षणाचा गळा घोटलेला आहे आणि तेच लोक आज सांगत फिरतात की आरक्षण बदलणार आहे, आरक्षण बदलणार आहे. आजची पिढी सुशिक्षित आहे, आजची तरुण पिढी शिकून पुढे जाते. पिढ्यानपिढ्या आपण फार मागे होतो. आज काळानुरूप आपण विकासाकडे वाटचाल करतोय. आपल्याला कधी कधी समजून घ्यावं लागेल की कुठचं सरकार कुठच्या काळामध्ये आपलं परिवर्तन होत आहे आणि आपल्याला संघर्षाने आधी संघर्ष करावा लागत होता, आता आपल्याला योजनांचे लाभ घेऊन पुढे जायचं आहे. आणि अशा वेळी अशा वेळी आपण त्या योजनांचे लाभ कसे घेता येतील, सरकार ज्या योजना दलित, अनुसूचित जाती जमाती, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोष करायचं, जय भीमचा नारा करायचा आणि प्रत्येक वेळा काँग्रेसने आपल्या तरुण पिढीला आंदोलनामध्ये अडकवलंय, दगडफेक करायला लावली आहे, एकमेकांची डोकं फोडवण्यासाठी माती भरकटली आहे. आपली तुम्ही मागे जाऊन बघा, मागे जे तीस चाळीस वर्षाच्या काळाच्या आधीचे तरुण होते, प्रत्येकावर काही ना काहीतरी केसेस घेऊन त्यांचं पुढचं वय, पुढचा जो प्रवास होता यशाचा, आयुष्याची जी दिशा होती ती भरकटवण्याचं काम केलेलं आहे. आणि आताचं सरकार नवपिढीला पुढे नेण्यासाठी विकासाच्या दृष्टिकोनातून असेल, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून असेल, शिक्षणाचं आरक्षण असेल, पूर्ण सवलती असतील, विदेशात शिक-, शिकण्यासाठी आपल्या एस सी एस टीच्या मुलांना पाठवण्याचं काम असेल जे सरकार करत आहे, तिथे आपली मुलं जाऊ नये म्हणून पुन्हा हे नॅरेटिव्ह पसरवण्यात आलं की हे आरक्षण बदलणार आहे आणि तुम्ही सावध राहा, संविधान बदलणार आहे. आपण इतके कमजोर आहोत का भीमाची लेकरं? आपल्याला विचार करावा लागेल की काय, काय सत्य आहे आणि काय असत्य आहे. बांधवांनो, नामांतराचा लढा करून कोणत्या सरकारचा फायदा झाला? पण त्यांच्या काळात सोळा वर्ष लागली त्या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव द्यायला. म्हणजे फक्त आपल्याला उचकवतात, आपण भरकटतो, फायदा त्यांचा होतो, आपल्याला काही मात्र फायदा झालेला नाही आहे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज तारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज तारा झाला र गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज तारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज तारा झाला र गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.